स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 10 एप्रिलला आपण पाहणार आहोत की जीवा त्याच्या खोलीमध्ये काव्या आणि त्याच्या आठवणीत रमलेला असतो. तर इतक्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी तिचा फोन शोधत असते. ती जीवाला फोन लावायला सांगते. फोन लावल्यानंतर जीवाचं नाव नंदिनीने पसारेवाला म्हणून सेव्ह केलेलं असतं. पसारेवाला सेव्ह केलं म्हणून नंदिनी आणि जीवामध्ये गोड अशी भांडणं होतात. तर इकडे हॉलमध्ये वसू आत्या काव्यासाठी कॉफी आणतात. रम्या आणि वसू आत्या काव्याचा फोनचा पासवर्ड मिळावा म्हणून हे सगळं प्लॅनिंग करत असतात. इतक्यात तिथे काव्या येते. वसू आत्या काव्यासोबतच जरा जास्तच गोड आणि नीट बोलतात म्हणून काव्या म्हणते की आत्याबाई, ताप तर आला नाही ना तुम्हाला? यावरून वसू आत्या सारवासारव करतात. यानंतर काव्या किचनमध्ये कॉफी बनवायला जाते तर तिच्या मागून ह्या दोघी सुद्धा येतात. भरपूर प्रयत्न करूनही वसू आत्या आणि रम्याला पासवर्ड काही मिळत नसतो म्हणून वसू आत्या रागाने चिडून बाहेर जातात. इतक्यात काव्याला आरुषीचा फोन येतो आणि फोन येताच रम्या काव्याला फोन उचलून देते. माझ्या फोनला हात लावायचा नाही असं काव्या रम्याला ओरडून सांगते. तर इतक्यात फोन कट होतो. काव्या फोन ओपन करताना रम्या तिच्या फोनचा पासवर्ड बघते आणि ती लगेचच बाहेर येते. वसू आत्याला ही गोष्ट सांगत दोघीही आनंदी होतात. यानंतर काव्या तिच्या खोलीत काम करत असताना रम्या घरातील कामवालीला तिच्या अंगावर जाऊन ज्यूस पाडायला सांगते. रम्याने सांगितल्याप्रमाणे ती ज्यूस घेऊन जाते आणि बोलता बोलता ती काव्याच्या ड्रेसवर ज्यूस पाडते. यानंतर काव्या आतमध्ये ड्रेस बदलायला जाते तर रम्या काव्याचा फोन घेऊन चेक करते. इतक्यात तिथे नंदिनी येते आणि रम्याची चोरी रंगे हात पकडते. नंदिनी रम्याला बाहेर घेऊन सगळ्यांसमोर काव्याचा फोन घेतला आहे हे सांगते. यावर काव्या सुद्धा रम्याला ओरडते. तर वसू आत्या रम्याची बाजू घेतात. नंदिनी त्यांना खूप ओरडते. काव्याच्या रूममध्ये का गेली होतीस असा नंदिनीने जबाब विचारल्यावर रम्या तिला उलट उत्तरं देत होती. तर इकडे काव्या फोन उघडून पाहते तर त्यात तिचा आणि जीवाचा फोटो असतो. फोटो पाहून ती घाबरते. तर इकडे नंदिनी रम्याला काव्याचा फोन चेक करत होती याबद्दल खूप बोलत असते. यानंतर रम्या ओरडून सांगते की हो, मी केला होता फोन काव्याचा चेक. या काव्याचं बाहेर काही लफडं आहे का हे आपल्याला कळायलाच हवं आणि तुमच्या आईवडिलांचे संस्कार देखील बघण्यासाठी मी हा फोन चेक केला असं बोलताच नंदिनीने रम्याला जोरदार अशी कानाखाली मारली आणि काव्यापासून 4 हात लांब राहायचं अशी ताकीद दिली. त्यामुळे आता मालिकेत अजून काही नवनवीन ट्विस्ट येणार आहे हे पाहण्यासाठी आपण सगळेच उत्सुक आहोत. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.